मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत असं राऊतांनी म्हटलंय. वाद घालू नका, यानं महाराष्ट्राच्या विरोधकांचा फायदा होईल असा सल्ला सुद्धा यावेळी मनसेला दिलाय. एकत्र येण्यासाठी कोणतीच अट आणि शर्त नाही असंही संजय राऊतांनी म्हटलंय. एकनाथ शिंदेंचा संताप मान्य, फडणवीसांचा आनंद माहिती आहे असं सुद्धा यावेळी संजय राऊतांनी म्हटलंय. पोटात एक ओठात एक म्हणत संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीसांना टोला लगावला.
महाराष्ट्र हित हेच आमचं ध्येय आहे. मराठी माणसाचा स्वाभिमान, ज्या एका उच्च ध्येयासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली, तो ध्येय का होतं? महाराष्ट्र आणि मराठी माणूस, आणि त्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं ही त्यांची भूमिका होती. आता जर मतभेद वाद हे दूर ठेवून, मतभेदाचे जोडे बाहेर काढून या संदर्भात काम करणारे लोक एकत्र येणार असतील तर आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे ना. कोणतेही अट आणि शर्त याच्यामध्ये उद्धवजींनी टाकलेली नाही. महाराष्ट्र हितालाच प्राधान्य द्या आणि जे महाराष्ट्राचे आणि महाराष्ट्र हिताचे शत्रू आहेत त्यांच्या पंक्तीलाही बसू नका. यात कोणती अट आणि शर्त आहे? कोणती अट आणि शर्त आहे? अजिबात नाही. आमची जर सरकारी कार्यालय असती तर महाराष्ट्राचे शत्रू असलेले मोदींचा फोटो आम्ही लावणार नाही. हे दोघे महाराष्ट्राचे शत्रू आहेत. त्यांनी महाराष्ट्र लुटला, त्यांनी महाराष्ट्र तोडला, तोडण्याचा सामाजिकदृष्ट्या तोडला महाराष्ट्र. त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची महाराष्ट्राचा स्वाभिमान जपणारी शिवसेना तोडली. हे शत्रू आहेत. त्यांच्याबरोबर राहणाराही महाराष्ट्राचे शत्रू आहे आणि त्यांच्याबरोबर राहून कोणालाही महाराष्ट्र हिताची बात करता येणार नाही. हे इतकं स्पष्ट आणि सुस्पष्ट भूमिका जर उद्धव ठाकरे यांनी मांडली आणि ती महाराष्ट्रातल्या गावखेड्यापर्यंतच्या शेवटच्या घरात आणि मराठी माणसापर्यंत पोहोचली आहे, याच्या पलीकडे मला वाटत नाही भूमिका काही मांडायला पाहिजे. आम्ही राज ठाकरे यांच्या भूमिकेचं स्वागत केलेलं आहे. याच्या पलीकडे काय हवंय तुम्हाला अजून? कोण काय म्हणते ते मी कशाला उत्तर देऊ हो? एकनाथ शिंदे यांचा संताप होऊ शकतो, देवेंद्र फडणवीस हा संताप दाखवणार नाहीत, पण आतून त्यांचं पोटात ढवळाढवळ सुरू होऊ शकते.
नाही, पण त्यांनी जर असं म्हटलं की दोन भाऊ एकत्र येणार असतील तर आनंद आहे.
भाजपचा आनंद हा किती खोटा असतोय आम्हाला माहिती आहे. ते आनंद पोटात माझ्या मावेना हे असं त्यांचं जरी असलं तरी त्यांच्या पोटात आणि ओटात, बघा मी ओळखतो सगळ्यांना, सगळ्यांना ओळखतो. आतापर्यंत काड्या घालण्याचं काम कोणी केलं कॅफेत जाऊन हे आम्हालाही माहिती आहे, हे आम्हाला माहिती आहे ना. त्याच्यामुळे जो निर्णय घ्यायचा आहे हे फक्त याच्यामध्ये तिसरा कोणी नाही, हे फक्त उद्धव साहेब आणि राजसाहेबच घेऊ शकतात. हे दोनच नेते, दोन भाऊ घेऊ शकतात. त्याच्यामध्ये कोणीही आपलं मत व्यक्त करण्याची गरज नाही.